असं इथंच थांबा. नमस्कार. आज आपण सगळे ओबीसी योद्धा, ओबीसी कार्यकर्ते परवा दिवशी बोलल्याप्रमाणे जे आता आपल्या ओबीसीमध्ये घुसखोरी करायचं षडयंत्र चालू आहे आणि उपोषणाच्या माध्यमातून सरकारवर दबाव टाकायचा आणि आचारसंहिता लागायच्या आतमध्ये काहीतरी असा निर्णय आणायचा की कुठलं तरी GR आणायचा, कुठलं तरी गॅझेट आणायचं, तो सगळे सोयरेचा तो अध्यादेश आणायचा आणि ओबीसीचं आरक्षण संपून टाकायचं, अशा प्रकारचं जे कारस्थान आहे, तर त्याला प्रत्युत्तर ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आज इथं आम्ही सगळे हे माझ्याबरोबर 5-6 जण अंतरवाली सराटीमध्ये आत्तापासून उपोषण चालू करत आहोत. याच्यामध्ये विठ्ठल तळेकर, शरद राठोड, मी ॲडव्होकेट मंगेश ससाने,
शरद राठोड, मी संतोष विरकर,
मी बटुळे बाबा,
मी बाळासाहेब दखणे.
याच्यामध्ये अंतरवाली सराटीमधील ओबीसी नागरिक आपल्याबरोबर उपोषणाला बसलेत. गेल्या 9-10 महिन्यापासून आपण पाहतोय की काय चालू आहे, काय नाही, ओबीसीच्या आरक्षणाला कसा धक्का लागतोय, कसे GRच्या GR येतात ते. त्यामुळं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी जसं मनोज जरांगे इथंच अंतरवाली सराटीमध्ये बसलेत, तसंच आम्ही अंतरवाली सराटीमध्येच ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी बसलोय. हा लढा जोपर्यंत ओबीसीचा आम्हाला धोका वाटतोय, जोपर्यंत ओबीसीचं आरक्षण अबाधित राहत नाही, तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील, हे उपोषण असंच चालू राहील.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
जो ओबीसी हित की बात करेगा, ओबीसी हित की बात करेगा,
वही देश पे राज करेगा. वही देश पे राज करेगा.
रद्द करा, रद्द करा.
कुणबी दाखले रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
खोटे कुणबी रद्द करा.
ओबीसी मध्ये घुसखोरी थांबलीच पाहिजे.
खपवून घेणार नाही.
ओबीसी मध्ये घुसखोरी ओबीसी मध्ये घुसखोरी एकच पर्व.
थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. ओबीसी सर्व.
रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा. रद्द करा, रद्द करा.
कुणबी नोंदी रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा.
हैदराबाद गॅझेट रद्द करा.
नाही नाही, ते असं म्हणतात.
फिनिश करायचं.
हा, फिनिश करा.
अय, ते लावा फोटोवर.